तर मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेला असं होतं की घरातील एखादी काम जेव्हा पेंडिंग असतं ना, ते सारखं सारखं आपल्याला दिसत असतं, पण करायचं तर आपल्यालाच आहे हे आपल्याला माहिती असतं, तरीसुद्धा ती करायची मात्र आपली इच्छा नसते. आणि काहीसं माझ्या बाबतीत तेच झालेलं होतं काही दिवसांपासून. माझं जे कबर्ड आहे ना, कपड्यांचा इतका पसारा झालेला होता, तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये पाहिलंच असेल. कपाट उघडल्याबरोबर ते खाली पडतायत का काय, इतके ते म्हणजे झालेलं होतं, कोंबलेले होते अक्षरशः कपडे मी त्यामध्ये. आणि खरं सांगायचं झालं तर मी बोलले पण होते की 2-1 तास मला ते आवरायला लागतील. आणि खरं सांगू का, उन्हाळ्यामध्ये ना खरंच हे अशा गोष्टी आवरायला खरंच खूप कंटाळा येतो. म्हणजे आत्ताही सुद्धा मी बेडरूममध्ये हे जे काम करते ना, AC लावून मस्त आरामात करते, तरीसुद्धा इच्छा होत नाही. आणि आजकाल आळस खूप जास्त येतो, म्हणून उन्हाळा नकोसा वाटतो. हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सगळे मस्त आणि मज्जेत असणार. तर जे काम पेंडिंग होतं तर म्हटलं चला थोडेफार कपडे आपण आवरून घेऊया. खूप जे समोर समोरचे कपडे दिसत होते ना मला, माझे ड्रेस वगैरे, ते सगळे सध्या तरी मी असेच फोल्ड करून ठेवत आहे. त्याला प्रेस वगैरे करून ठेवत नाही. काय होतंय ना, प्रेस वगैरे करून ठेवली तर जेव्हा मला एखाद्या वेळेस मागचा किंवा कुठला ड्रेस घालायची इच्छा झाली तर ऑलरेडी त्यावरती म्हणजे काय म्हणतात रिंकल पडलेल्या असतात, सो परत मला प्रेस करावी लागते. म्हणून मग मी आता ठरवले की ड्रेस असेच फोल्ड करून ठेवायचे, ज्या वेळेला घालायची इच्छा असेल ना त्याच वेळेला मी ते काढून प्रेस करून घालेल. आणि खरं तर मला कबर्डमध्ये म्हणजे माझ्या कबर्डमध्ये ना ऑर्गनायझर्स घ्यायचे आहेत. ते घेतल्यानंतर जे काही मेस होतं ना कपाटामध्ये ते सगळं होणार नाही, म्हणून मला ते ऑर्गनायझर लवकरात लवकर मागवायचे आहेत, जेणेकरून बाहेरचे जे ड्रेसेस आहेत ते एका म्हणजे ऑर्गनायझरमध्ये राहतील, नेहमीचे वेगळे असे वेगवेगळ्या सेक्शन वाईज मला ते ठेवता येतील.
तर इथे आणि काही व्हिडिओ मी शूट केले होते, तर त्यासाठी काही कुर्ती पण मी काढलेल्या होत्या, तर त्याचाही पसारा झालेलाच होता. तर इतका पसारा झालेला होता ना की थोडं थोडं करून आपण आवरूया असं मी विचार केला. एकच आवरायला बसले की होत नाही आणि मग बाकीचे कामं राहून जातात, कारण हेच करता करता खूप कंटाळा येतो. म्हणून मी आज थोडेसे कपडे काल फोल्ड करून ठेवले आणि थोडेसे मी आज काढलेले आहेत जे समोर येतात. आणि आताही तेच आहे, कुर्ती आहे तर पॅन्ट सापडत नाही किंवा काय असं, पण ठीक आहे, जे आता घेतलेले आहे आवरायला ते तरी आवरून घ्यावे म्हटलं. आणि हे तुम्ही बघू शकता की ते करतानाही मला किती कंटाळा येतोय. म्हणजे थोडं दुपारचीच वेळ होती, महेश पण घरीच होते, पण ते आणि सोहम थोडं कामांसाठी बाहेर गेलेले होते. म्हटलं ते यायच्या आधी थोडंफार आपण आवरून घेऊया. तर इथे सगळे जे ड्रेसेस काढलेले होते ना ते सुद्धा असे फक्त फोल्ड करून करून ठेवते. आणि मला इतका कंटाळा येत होता आणि त्यामध्ये परत माझा पाय आहे ना, पाय पण आज खूप दुखत होता. का दुखत होता मला माहीत नाही. कधी कधी होतं ना चालताना किंवा बसताना खालीवर पडला जातो पाय, त्यामुळे. सो काहीतरी करता करता कसं तरी करून म्हटलं, म्हणजे एक वेळ अशी आली की मला असं वाटलं की हे ठेवून द्यावं, आता मला कंटाळा आला. पण नंतर विचार केला की नको, परत आजचं काम उद्यावर जाईल, त्यापेक्षा आता जे हाती काम घेतलेलंच आहे ते कंप्लीट करूया. त्यानंतर आता ही क्लिप जी आहे ना ही मध्येच मी ॲड करते. तर दुपारच्या वेळेला म्हणजे 2 दिवस आधीची ही क्लिप आहे. सोहमचा दहावीचा result खूप छान लागला आणि त्यामुळे ना आम्ही त्याला एक छान असं बक्षीस दिलेलं आहे. तर बक्षीस काय आहे तर ते आल्यानंतर मी सोहमला म्हटलं की तू ओपन कर, पण त्याचं असं होतं की तू व्हिडिओ बनवशील म्हणून मग मला ओपन करायचं नाही आहे, तर तूच ते ओपन कर. म्हणून मग मी इथे ओपन करून दाखवते त्याला. तर त्याला बक्षीस म्हणून आम्ही मोबाईल घेऊन दिलेला आहे. खरं तर ना सोहमला कधीपासून मोबाईल हवा होता, पण मला ऑनेस्टली असं वाटत होतं की 10वी झाल्यानंतरच तुला मोबाईल मिळेल, कारण त्याच्या आधी मोबाईलची खरंच काही गरज नसते असं मला वाटत होतं. त्याच्या सगळ्या मित्रांकडे मोबाईल होता, त्यामुळे तो म्हणत होता मम्मी सर्वांकडेच आहे, फक्त माझ्याकडे नाही आहे. आता माझ्याकडे जो एक्स्ट्रा मोबाईल आहे ना तो घरी असतो, तर त्याचं शाळेचं किंवा क्लासेसचं जे काही अपडेट्स यायचे ना ते त्याच्या मोबाईलवर पण यायचे. तर घरी नेट असल्यामुळे तो तिथे वापरत होता, पण मी त्याला चार्ज वगैरे करून अजिबात देत नव्हते, म्हणजे मोबाईल रिचार्ज करून ठेवत नव्हते. तर त्यामुळे तो फोन त्याला बाहेर घेऊन जाताच येत नव्हता. फक्त घरामध्ये थोडा वेळ तो गेम वगैरे खेळेल किंवा काय व्हॉट्सअपवर चॅटिंग वगैरे करेल, तेवढंच त्याचं आपलं सुरू होतं. कारण मला असं वाटत होतं की त्या गोष्टीची काहीच गरज नाही आहे, उगाचच मोबाईल हातात आला ना तर मुलांचं डिस्ट्रॅक्शन होतं आणि मग अभ्यासाकडे थोडं लक्ष म्हणजे नाही, फोकस त्यांचा हालतो असं मला वाटत होता. तर दहावीनंतर तर पर्याय नाही आहे, कारण आता सोहम क्लासेसला जातो तर म्हणजे बाहेर, तर मग काय होतं की म्हटलं नको आता तर घेऊनच द्यायला पाहिजे. आणि मी त्याला सांगितलेलं होतं की तुला ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत मी घेऊन देईल, पण ज्या दिवशी त्याचा result लागला ना त्या दिवशी आम्हालाच असं झालं की नाही छान मार्क्स मिळवलेले तर तुला आता आम्ही घेऊन देऊ. पण गंमत तुम्हाला सांगू काय झाली, त्याला जो मोबाईल हवा होता ना त्याची प्राईस खूप जास्त होती. त्याने बघितलं, हा मोबाईल त्याने चूज केलेला होता आणि त्याचं असं झालं की नाही मम्मी मला जो हवा आहे ना त्याची प्राईस खूप जास्त आहे, तर आपण थोडे दिवस वाट बघूया, जेव्हा तो थोडं कमी होईल तेव्हा आपण घेऊया. पाहिलं ना माझं पोरगं किती समजदार आहे, खरंच सांगते माझ्या बाळाचं जेवढं कौतुक करावं ना तेवढं कमी आहे. आणि ज्या दिवशी प्राईस कमी झाले त्या दिवशी त्याने तो मोबाईल घेतला. तर असा त्याचा आवडता, त्याला जो हवा होता तो मोबाईल फायनली आम्ही त्याला घेऊन दिलेला आहे. तर खूप खुश झाला सोहम. आणि जसं मी म्हटलं की आधी जेव्हा क्लासेसला जायचा ना तर तिथे ना ऑनलाईन आपलं लँडलाईन असायचा, त्याच्यामुळे त्याला काही काम पडलं तर तो तिथून मला फोन करायचा, त्याच्यामुळे मी त्याच्याजवळ मोबाईल दिलेला नव्हता. पण आता जिथे तो क्लासेसला जातो ते सिटीमध्ये आहे आणि मग येता जाताना तो व्हॅनने जातो, त्याच्यामुळे एक सेफ्टी म्हणून त्याच्याकडे मोबाईल हा असायलाच हवा, कारण तो दुपारी 1ला गेला ना की रात्री 9, 9:15ला घरी येतो. त्याच्यामुळे म्हटलं नाही आता तर मोबाईल मस्ट आहे. सो त्याला शेवटी त्याच्या आवडीचा मोबाईल आम्ही घेऊन दिलेला आहे. त्यानंतर इथे आम्ही बाहेर गेलो होतो तर येताना काही पेटी आणलेली आहे केसर mango ची, आणि हे जे दुसरे आहेत ना हे हापूस आंबे आणलेले आहेत. तर मस्त आंबेच आंबे झालेले आहेत घरामध्ये आता, आणि रोज म्हणजे मस्त ताव मारणं सुरू आहे. आता आणखी मध्येच हे म्हणजे 2-3 दिवसांचा हा व्हिडिओ आहे असं तुम्ही समजूनच घ्या. इथे मी काय दाखवते तुम्हाला, तर आम्ही ना आमच्या मुलांसोबत बाहेर गेलो होतो lunch साठी. lunch प्लॅन केलेलं होतं मुलांनी. आमच्या बाकीच्या ज्या मैत्रिणी आहेत सगळ्या वॅकेशनला गेलेल्या आहेत, फक्त आम्हीच बाकी आहोत 4 जणी. तर आमच्या मुलांचं चाललं होतं, कारण त्यांच्या सगळ्या मैत्रिणींचा ना एक छान म्हणजे मैत्रिणींच्या मुलांचा सुद्धा एक छान ग्रुप आहे, ते सेम एजचे आहेत, तर एका शाळेत आहे. आमचे सगळ्यांचे मुलं मोठे आहेत, त्याच्यामुळे ते कधी भेटत नाही, क्वचित भेटतात, कधीतरी बोलतात. म्हणून मग आम्ही ठरवलं की त्यांना एकत्र आणायचं, तर ते पण छान एन्जॉय करतील. आणि मग त्यांनीच ठरवलं. खरं तर आम्ही इथे आज आलो होतो नॉनव्हेज party करायला. तुम्हाला बहुतेक माहीत नसेल, मी कधी दाखवलं नाही किंवा कधी सांगितलं नाही, पण मी आणि सोहम नॉन व्हेजिटेरियन आहेत आणि माझ्या या बाकीच्या सगळ्या मैत्रिणी, बाकीचे जे आहेत ते व्हेजिटेरियन आहेत, पण आम्ही नॉन व्हेजिटेरियन आहोत. म्हणून मग मुलांचं चाललं होतं की आम्हाला नॉनव्हेजच खायचं आहे. आम्ही 2-3 ऑप्शन दिले, पण त्यातलं त्यांनी हे चूज केलं आणि त्याच्यामुळे आम्ही आज lunch ला मुलांना घेऊन आलेलो होतो. आणि त्यांची एवढी मस्ती मजाक चाललेली होती, एक वेगळंच ते एन्जॉय करत होते आणि आम्ही आमचं वेगळं एन्जॉय करत होतो. आणि हा अचानक ठरलेला प्लॅन होता, अगदी अचानक, म्हणजे एक दिवस आधी रात्री आम्ही ठरवलं की उद्या जायचं का, तर सकाळी बघू म्हटलं मुलांना विचारून, आणि मुलांनी हो म्हटलं आणि आम्ही निघालो.
आणि ज्या रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो तिथे पहिल्यांदाच आम्ही गेलेलो होतो. गुगलवरून सर्च केलं, पहिल्यांदाच गेलो. कॅब वगैरे बुक करून गेलेलो होतो आम्ही, जाताना येताना दोघी वेळेला. आणि मस्त इथे त्यांना जे हवं होतं ते मागवून आम्ही मस्त छान एन्जॉय केलं, खूप एन्जॉय केलं. खूप साऱ्या फोटोज वगैरे क्लिक केले, रील्स वगैरे शूट केले. म्हणजे जवळजवळ 3 ते 4 तास आज आम्ही बाहेर होतो. आणि खरंच सांगते, इतकी मज्जा आली ना, म्हणजे असा जे अचानक ठरलेले प्लॅन्स असतात ना ते खरंच खूप मस्त असतात. तर आम्ही तर एन्जॉय केलंच, आमच्या मुलांनीसुद्धा एन्जॉय केलं. तर बस, आणि आता परत प्रेझेंट डेवर आपण आलेलो आहोत. तर इथे ते आवरल्यानंतर मी आली किचनमध्ये. दुपारी जसं म्हटलं जेवण वगैरे झाली, सगळी भांडी वगैरे माझी राहिलेली होती. मला इतका कंटाळा आलेला होता ते घासायला ना. कधी कधी होतं असं. आता मैत्रिणींनो, तुम्हाला जरी वाटत असेल ना प्रत्येक वेळेला घर स्वच्छच राहतं माझं, असं नाही आहे. मला पण कंटाळा येतो कधी कधी आवरायचा. जेवण झालं त्याच्यानंतर मी थोडा वेळ रेस्ट करायला बेडरूममध्ये गेले होते आणि त्यानंतरच ते कपडे वगैरे आवरले. आणि आता परत आले तर म्हटलं संध्याकाळ होती, त्याआधी हे दुपारचे भांडे आपल्याला आवरायला पाहिजे. चहा वगैरे माझी झालेली होती. परत महेश आणि सोम एकदा बाहेर गेले, तर म्हटलं आता आपण म्हणजे दुपारी आम्ही ना हॉस्पिटलमध्ये गेलो होतो म्हणून हे राहून गेले माझे कामं. आईंना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेलो होतो, थोडं वेळ ते स्टिचेस वगैरे दाखवायचे होते. म्हणजे ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते, आईंचं गुडघ्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, तर ते टाके वगैरे काढले होते, त्यात थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्यांना त्रास होत होता म्हणून आम्ही गेलेलो होतो. आणि आता इथे माझे भांडे जे आहेत ते पूर्ण पटापट पटापट मी आवरून घेणार, आणि कारण संध्याकाळ होते म्हटल्यानंतर परत संध्याकाळचं रुटीन माझं सुरू होणार. आता इथे भांडी आवरून झालेली आहे, बेसिंग वगैरे सुद्धा घासून झालेलं आहे. आणि त्यानंतर म्हणजे अशी बघा भांडे वगैरे घासून झाल्यानंतर ना अर्धं काम झाल्यासारखं वाटतं. मस्त सगळं काही क्लीन केलं आणि हँडवॉश वगैरे करू. माझं काम तर इथे झालं. बाजूला तुम्ही कुकर जे दिसत असेल तर त्या कुकरमध्ये मी लावलेले होते बटाटे, कारण आज खास मेनू म्हणजे सोहम दादाने सांगितलं होतं की त्याला खायचं आहे burger. सो burger ची तयारी होती म्हणून मग मी दुपारीच बेडरूममध्ये होते त्याच वेळेला मी इथे बटाटे उकळायला ठेवलेले होते. म्हटलं ते थंड होतील, मग तोपर्यंत आपण बाकीचे कामं आवरून घेऊया. भांडी वगैरे झाल्यानंतर मी घरांना एकदा झाडू मारलं. मी 2 टाईम्स घराला झाडू मारत असते. घरात झाडू वगैरे सगळं करून घेतलं. संध्याकाळचं जे काही रुटीन आहे माझं, थोडे कपडे धुवायचे होते मला हातांनी, ते सुद्धा मी धुवून घेतले, बाहेर टाकलं. त्यानंतर दिवाबत्ती वगैरे माझी करून झालेली. आणि इथे आता बाकीचं प्रिपरेशन मी करून ठेवलेलं होतं, फक्त पॅटी रेडी करायच्या मला बाकी होत्या, कारण म्हटलं ते गरम छान लागतात थोड्या, म्हणून मग महेशची वाट बघत होते. ते दोघं आले, त्याच्यानंतर मग मी पॅटी तयार करायला सुरुवात केली. आईंसाठी वेगळा मेनू होता, कारण आई burger वगैरे खात नाहीत म्हणून.
तर मग आम्ही तिघींसाठीच हे मी 6 अशा पॅटी तयार केलेल्या होत्या आणि येतानाच ते बन वगैरे पण घेऊन आले. आणि आज मी एअर फ्रायरमध्ये ही टिक्की बनवत नाही आहे, तर असं फ्राय पॅनमध्ये थोडं तेल टाकून मी बनवते. म्हटलं आता एअर फ्राय आल्यापासून ना त्यामध्ये सगळ्या रेसिपी तयार होत असतात, पण कधीपासून असं बनवलेलं नाही आहे. म्हटलं चला आज मी तव्यावरच जरासं बनवते. पॅटी एकदम सिम्पल पद्धतीने बनवल्या मी. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे म्हणजे ब्रेड क्रम्ब जे म्हणतात ब्रेड क्रम्स ते वगैरे ॲड केलेले नाही किंवा काहीच ॲड केलेलं नाही आहे. बऱ्याच वेळा काय होतं, बटाटे ना थोडे सॉफ्ट शिजून जातात जास्त, मग ते थोडंसं त्याच्यामध्ये ॲड करावं लागतं. आज अगदी परफेक्ट झाले होते, त्याच्यामुळे मी अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहे टिक्की आणि टेस्टमध्ये इतक्या ऑसम झालेल्या होत्या ना, म्हणजे मी टेस्ट केलं तर मला फक्त ते टिक्कीच खावीशी वाटत होती. इथे मी काही व्हेजिटेबल चॉप करून ठेवते आहे, टोमॅटो आणि कांदा बस एवढंच मी चॉप केलेलं आहे. आपल्याला ज्या आवडतील त्या भाज्या आपण याच्यामध्ये टाकू शकतो, पण माझ्याकडे सध्या काहीच नव्हतं. गाजर होतं तर ते गाजर मी ना खिसून या पॅटीमध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला रेसिपी हवी असेल ना की घरच्या घरी अगदी देसी स्टाईल burger असं आपण म्हणूया, तर कसं बनवायचं, तर मी तुमच्यासोबत नेक्स्ट टाईम ही रेसिपी नक्कीच शेअर करेल. आणि खरंच सांगते, अशा पद्धतीने घरी जेव्हा आपण burger वगैरे बनवतो किंवा रेसिपी बनवतो, एकतर ते हायजेनिक असतात आणि दुसरं म्हणजे की स्वस्तही पडतं आणि पोट भरून खाता येतं आणि टेस्टसुद्धा मस्तच लागते. तर मला तरी बाहेरचं burger अजिबात आवडत नाही आणि जसं मी सांगितलेलं आहे मागेसुद्धा, जेव्हा जेव्हा बनवलं की सोहमलासुद्धा घरचंच burger आवडतं, तर तेव्हापासून मी burger असू द्या किंवा काय असू द्या ते घरीच बनवते. बऱ्याच वेळेला पिझ्झासुद्धा मी घरी बनवते, पण हो त्याच्यामध्ये भरपूर तामझाम असतं, अगदी त्याचा बेस बनवायचा म्हटला तर मग तेवढं करायला कंटाळा येतो, म्हणून मग पिझ्झा वगैरे कसं बेस रेडीमेड आणला तर मग बनवते, पण इतर वेळेला मग बाहेरूनच मागवतो, कारण कधीतरी 2-3 महिन्यातून एकदा आमचा पिझ्झा party होते म्हणून. सो इथे पॅटी अशा अलटून पलटून घेतल्या, मस्त क्रिस्पी थोड्या शेकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर सगळी तयारी इथे करून ठेवलेली होती, सगळं काही चॉप करून ठेवलं होतं. त्यानंतर ना मी चीज वगैरे यामध्ये टाकत नाही, म्हणजे चीज स्लाईससुद्धा तुम्ही टाकू शकता burger मध्ये, मी नाही टाकत. मी याच्यावरती ग्रीन चटणी, एका साईडला शेजवान चटणी, थोडंसं केचप आणि मायोनीज लावून घेते. आणि त्यानंतर जे काही व्हेजिटेबल असतात पॅटी ठेवल्यानंतर तर कांदा आणि टोमॅटोज मी टाकलेला आहे, जे अवेलेबल असेल ते आपण ॲड करू शकतो. थोडं चाट मसाला टाकायचा आणि आपलं burger जे आहे थोडंसं बटर लावून आधी पाव शेकून घ्यायचे आणि त्यानंतर परत एकदा तव्यावरती बटर लावून थोडं करून घ्यायचं. देसी स्टाईल आपलं burger रेडी होतं आणि खरंच सांगते ते इतकं यम्मी होतं ना. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी जर burger आवडत असेल मुलांना, सारखं बाहेरून आणत असाल किंवा बाहेरचं खायला जात असाल तर मी तरी तुम्हाला सांगेल की तुम्ही एकदा रेसिपी ट्राय करा. मला असं वाटायचं की burger म्हणजे काय राहत असेल, तेव्हा मी एकदा बाहेरचं ट्राय केलं आणि मला कळलं की जे रगडा पॅटीससाठी आपण पॅटी बनवतो ना तेच असतं, थोडंसं व्हेरिएशन करायचं आपल्या पद्धतीने, आपल्याला जसं आवडतं तसं आपण त्यामध्ये इन्क्लूड करायचं आणि एक नवीन रेसिपी आपण आपली तयार करायची आणि आपल्या घरच्यांना आवडलं तर मग चांगलंच आहे. असं वेगवेगळे व्हेरिएशन्स करत राहायचे. आणि तुम्हाला तर माहिती आहे मला एक रेसिपी मी एकाच प्रकारचे कधीच बनवत नाही, वेगवेगळं काहीतरी ट्राय करत असते.
बोलता बोलता माझे burger इथे रेडी झालेले आहेत. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? माझी ही burger बघितल्यानंतर असं तोंडाला पाणी येतं आहे का? की तुमच्यापैकी ना कोण कोण घरी असं burger बनवतं मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्याकडे आणखी छान काही आयडिया असतील तर त्यासुद्धा मला कमेंट करून सांगा, म्हणजे नेक्स्ट टाईम जेव्हा मी burger बनवेल ना तेव्हा मी सुद्धा ट्राय करेल. आजचा व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.